नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, छोट्या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण Assistant Town Planner या पदासाठी, त्या पदासाठी लागणारी माहिती, परीक्षेची पद्धत, टप्पे आणि सगळ्या गोष्टी या छोट्या छोट्या व्हिडिओमधनं आपण जाणून घेत आहोत. जे विद्यार्थी फ्रेशर आहे, ज्यांना काहीही माहिती नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी एक उत्कृष्ट हे छोटे व्हिडिओ आहेत. तुम्ही नक्की हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला असेच अपडेट मिळत राहतील. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ATP परीक्षेचे टप्पे कुठले असतात आणि कशा पद्धतीने ही परीक्षा होते. ओके, तर सगळ्यात महत्त्वाचं स्टेजेस ऑफ एक्झामिनेशन. विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या, <clears throat> ही गॅझेटेड पोस्ट आहे आणि ही पोस्ट कोण रिक्रूट करतं तर महाराष्ट्र लोकसेवा आयोग, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन जे आहे MPSC, यांच्या माध्यमातून ही एक्झामिनेशन घेतल्या जाते. ही गॅझेटेड एक्झाम आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की ही जी एक्झाम आहे याचे दोन टप्पे आहेत. ओके, दोन स्टेजेस आहेत याच्यामध्ये. जी पहिली स्टेज आहे नंबर 1, ही कंप्लीट तुमची ऑफलाईन टाईपनी होणारी एक्झाम आहे. ही जी एक्झाम आहे ही ऑब्जेक्टिव्ह टाईपची असते, म्हणजे बहुपर्यायी 4 ऑप्शन्स असतात, तुम्हाला सिलेक्ट करायचे असतात. ही जी पहिला टप्पा आहे, पहिली स्टेज आहे या एक्झामिनेशनची, याच्यामध्ये लक्षात घ्या 100 प्रश्नांची ही एक्झाम असते, 100 MCQ. प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क्स असतात. ओके, 2 मार्क्स असतात, म्हणजे एकूण 200 मार्कांची ही एक्झामिनेशन असते. आणि या 100 मार्कांच्या 100 प्रश्नांच्या परीक्षेसाठी तुम्हाला 60 मिनिट हे दिलेले असतात. हा पहिला टप्पा आहे MPSC ATP एक्झामिनेशनचा 2 टप्प्यांपैकी. ऑफलाईन म्हणजेच ही जी एक्झामिनेशन आहे ही OMR शीटवरती होते. ओके, ज्याला आपण स्पेसिफिकली सर्कल करतो, पेननी सर्कल करतो, बरोबर आहे. तर this is nothing but the specific first stage of ATP examination. 60 मिनिटांमध्ये 100 प्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात. 200 मार्कांसाठी ऑब्जेक्टिव्ह लेवलची ही एक्झाम असते. ही ऑनलाईन एक्झाम नाही, MPSC ही एक्झाम घेत असते. ओके विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यामध्ये दुसरा जो टप्पा आहे तो दुसरा टप्पा हा इंटरव्ह्यूचा असतो, ज्याला आपण मुलाखत म्हणतो.
ज्याला आपण मुलाखत म्हणतो. एक लक्षात ठेवा की तुमची ही जी स्पेसिफिक ऑफलाईन एक्झाम आहे, म्हणजे स्टेज 1 टू स्टेज 2 जाण्यासाठी जो रेशो असतो तो 1:3 असतो. म्हणजे याचा अर्थ 100 पोस्टची जर ॲडव्हर्टाइजमेंट असेल तर 300 विद्यार्थी हे प्रीमधनं तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये किंवा या एक्झाममधनं तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये जात असतात. <coughs> ओके, तो 1:3 हा रेशो असतो. मुलाखतीला तुम्हाला 50 मार्क्स असतात आणि हे 50 मार्क्स जे जसं जसं अवेअरनेस वाढतोय तसं तसं या 50 मार्कांचं सुद्धा महत्व वाढतंय. म्हणजे हे 200 मार्क आणि हे 50 मार्क असे 250 मार्क पैकी तुमचं सिलेक्शन हे होत असतं. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, दोन स्टेजेस आहेत त्याच्यामध्ये. पहिला टप्पा मी सांगितला ऑफलाईन थिअरी एक्झाम असते, रिटन एक्झामिनेशन असते आणि दुसरा टप्पा असतो तो मुलाखतीचा असतो. ओके, परीक्षेतील स्वरूप बघा, नेचर ऑफ एक्झामिनेशन. आताच मी तुम्हाला सांगितलं की जी मेन एक्झामिनेशन असते ती एक्झामिनेशन ही तुमची ऑफलाईन असते. ओके, आणि दुसरी जी आहे ते इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखत आहे. ओके, ही पर्सनल इंटरव्ह्यू आहे, तुम्हाला तिथे जाऊन द्यायचा असतो. मी तुम्हाला सांगितलं की फर्स्ट टू नेक्स्ट स्टेजमध्ये जाण्यासाठी जो रेशो आहे विद्यार्थ्यांचा तो 1:3 आहे. 60 मिनिटामध्ये 100 प्रश्न. ठीक आहे, आता हेच मी इथे मेन्शन केलेलं आहे बघा, एकदम थोडक्यात मी तुम्हाला सांगतो की परीक्षेतील टप्पे किती आहेत. तर परीक्षेतील टप्पे दोन आहेत. एक आहे तुमची रिटन एक्झामिनेशन, दुसरं आहे तुमचं इंटरव्ह्यू. रिटन एक्झामिनेशन 200 मार्काची, 100 प्रश्न, रिटन टेस्ट असणार आहे OMR शीटवरती. ओके, तर स्पेसिफिकली लक्षात घ्या, तुम्हाला सर्कल करावे लागतात, त्याच्यामुळे त्याची प्रॅक्टिस सुद्धा तुम्हाला खूप गरजेची आहे आणि 1 तासाचा वेळ असतो फक्त. ओके, 60 मिनिटामध्ये 100 प्रश्न आणि 50 मार्काचा जो इंटरव्ह्यू आहे तो पर्सनल इंटरव्ह्यू असतो. साधारणतः 22 मार्कापासून तर 35-36 मार्कापर्यंत तुम्हाला मार्क मिळू शकतात. असे काही विद्यार्थी आहेत की ज्यांनी मॅक्सिमम मार्क्स घेतलेत, पण हे दोन्ही स्टेजेस जे आहेत हे खूपच महत्वाचे आहेत. का? कारण जे मेन्स एक्झामिनेशन आहे 200 मार्काची आणि इंटरव्ह्यू 50, अशा 250 मार्कांपैकी तुमचं सिलेक्शन होतं. म्हणजे फायनल सिलेक्शन जे आहे लेखी परीक्षा आणि मुलाखत, रिटन एक्झाम प्लस इंटरव्ह्यू याचे मिळून 250 मार्क्स जे आहेत, ओके, या 250 मार्क्स वरनं तुमचं सिलेक्शन होतं. तुम्ही जर बघितलं तर 2018ला अवेअरनेस कमी होता, त्याच्यामुळे कट ऑफ कमी होता, पण 2022ला मात्र इथे खूप स्पेसिफिकली ज्याला म्हणतो कॉम्पिटिशन होती, त्याच्यामुळे तुम्हाला सिलेक्शन होण्यासाठी मुलाखत आणि मेन्स एक्झाम दोन्हीवरती फोकस करावा लागणार आहे. ओके, विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, जर तुम्हाला टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटमध्ये ATP म्हणून सिलेक्ट व्हायचंय तर सुरुवात तुम्हाला करायची आहे या प्रिव्हियस इयरच्या पुस्तकामधनं. हे प्रिव्हियस इयरचं पुस्तक 2012 पासनं तर 2022 पर्यंत सर्व प्रश्नपत्रिका, सगळे पर्टिक्युलर एक्झामिनेशन, मग 2018 असेल, 16 असेल, 13 असेल, याच्या प्रश्नपत्रिका, त्याच्या आन्सर की आणि त्याचं एक्सप्लेनेशन हे सगळं एकदम परफेक्ट दिलेलं आहे. याच्यामध्ये सुरुवात तुम्हाला इथूनच करावी लागेल. आणि त्याच्या असोसिएट तुम्हाला डिटेल अभ्यासासाठी जो 4 बुकचा एक संच आहे आपला इन्फिनिटी अकॅडमीचा, सेक्शन 1, सेक्शन 2, सेक्शन 3 आणि सेक्शन 4, याच्यामध्ये टिपिकल 2022च्या अपडेटेड सिलेबसनुसार सिलेबस दिलेला आहे. बेस्ट कंटेंट डेव्हलपरनी हे बुक डेव्हलप केलेलं आहे, ATP selected कॅन्डिडेटनी हे रिव्ह्यू केलेलं आहे, ओव्हरव्ह्यू घेतलेला आहे, एरर्स रिमूव्ह केलेले आहेत आणि असा बेस्ट सेट हा आपल्या मानकरवाडा येथे ड्रीम पाथ पब्लिकेशन, पत्रमारुती चौक, नारायणपेठ, पुणे येथे तुम्ही घेऊ शकता. किंवा तुम्हाला जर घर बसल्या घ्यायचा असेल तर तुम्ही ऑनलाईन आमच्या वेबसाईटवरनं सुद्धा हे परचेस करू शकता. ओके विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर ऑनलाईन आणि ऑफलाईन मोडमध्ये तुम्ही कुठलाही मोड सिलेक्ट करू शकता. ऑफलाईन जी बॅच आहे ती पुण्यामध्ये आहे. विद्यार्थी मित्रांनो, बेस्ट फॅकल्टी पूल आहे. तुम्हाला जर बॅचबद्दल अधिक माहिती हवी असेल तर 9699897070 या क्रमांकावरती किंवा 7887811411 या नंबरवरती सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि सगळी माहिती घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला हे टाकायचं आहे की अजून तुम्हाला काय माहिती हवी आहे. तुम्हाला जी माहिती हवी असेल नक्कीच इन्फिनिटी अकॅडमी तुम्हाला ती प्रोव्हाइड करेल. Thank you for joining, thank you for watching.